नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित सौ कमलताई किसन कथोरे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय म्हसा या महाविद्यालयाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मुरबाड मतदारसंघाचे आमदार माननीय किसन कथोरे, त्याचबरोबर जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडबिंदे यांची उपस्थिती होती. या सोहळ्यामध्ये रशियामधून MBBSची परीक्षा उत्तीर्ण झालेली कुमारी प्रियंका बोरगे आणि कुमारी जिज्ञासा गायकर यांना वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल जीवनदीप पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच मुरबाड तालुक्यातील 10वी आणि 12वीमधील 120हून अधिक गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. कॅमेरामॅन भूषणसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवे. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.